काय वाटतं सध्या इथलं वातावरण पाहता कोणाच्या दिशेने वाहतंय?
सातारा. आमच्या दृष्टिकोनातून जे वातावरण आहे, महाविकास आघाडीचं वातावरण छान आहे आणि महाविकास आघाडी येणे काळाची गरज आहे. आज तुम्हाला फसवलेले, आम्हाला शेतकऱ्यांना फसवले, कोणत्याही गोष्टीचे भाव दिले नाहीत, लोकांना वेड्यात जमा केलेलं आहे.
बरं, का बरं? हम्म, हम्म.
पंधराशे रुपये दिले, दोन तीन हजार दिले, पीएम किसान हे जे दिले, हे फसवेगिरी आहे.
हम्म.
आज तुम्ही सांगा, एकशे तीस रुपयाला गोडे तेलाची पिशवी मिळणार एकशे साठ रुपयाला मिळायला लागली.
हम्म.
मी स्वतः मागल्या दोन महिन्यापूर्वी सतराशे रुपयाला सूर्यफुलाचा डबा घेतला, बावीस साडेबावीसशे रुपयाला तो डबा आम्हाला घ्यावा लागतोय. आणि मग काय या सरकारचा फायदा आहे? तुम्हाला दीडशे दिले ना, आमच्या खिशातनं पाचशे काढले, हा हिशोब आहे. त्या त्यासाठी आपला शेतकरी जो नेता जो शरद पवार आहे त्याला बरं लाख शिव्या देऊ दे कुणी बी, कारण ज्याला अक्कल नाही तो शेवटी काय बायको घरवर कुठे झालं ते शरद पवार कडे अशी म्हणणारी जनता आहे. हो, तो आम्ही गावात सुद्धा हेच पाहिलं, पण खरं माणूस आहे का नाही, जनसामान्यात बसणारा, जनसामान्याचा ही करणारा माणूस जर असेल तर शरद पवार साहेब आहेत. आणि मुंबईकरांसाठी, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी बाळा हे उद्धवराव ठाकरे जे आहेत.
भोसरीची निवडणूक लागणार आहे, काय वाटतंय कोण निवडून यावं? उमेदवार माहिती कोण कोण आहे?
हा, ग- अजित गव्हाणे आहेत, ते यायला पाहिजे असं ते आमचे भाऊ साहेबांचं मत आहे तर यायला पाहिजे. चांगले आहेत ते कार्यक्रम, कार्य चांगले त्यांचं.
काय यायला पाहिजे?
इथं आता आत्तापर्यंत चांगले कार्यक्रम झालेले आहेत.
बर, काय काय कार्यक्रम घेतले?
कार्यक्रमात दांड्याचा कार्यक्रम एकदम अं, चांगला झाला. हा, नवरात्र उत्सव.
काय वाटतंय ते विकास कोण वाटतंय या ठिकाणी आमदार व्हावा भोसरीचा?
भोसरीचा आमदार महाविकास आघाडीचा व्हावा अशी ही तर सर्वसामान्य माणसाची अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीचा व्हावा का बरं? भोसरीमध्ये विकास नाही झाला का?
नाही, भोसरी विकास झाला नाही असं नाही काही, पण काय आहे, अलीकडे जे झालंय महागाई, अं, तुम्हाला सांगतो परत नाही, नाही, भाजप लोक असं नाही काही, पण महाविकास आघाडी म्हणजे एक पार्टी चांगली आहे.
म्हणजे भाजप नकोय तुम्हाला? चेंज पाहिजे.
उद्धव ठाकरे झालं, शरद पवार झालं, ही माणसं आहे पुरोगामी विचाराची माणसं आहे ती, म्हणून महाविकास महाविकास आघाडी यावं ही सर्वसामान्याची इच्छा आहे.
बर, चांगली माणसं. बर.